नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Current Affairs by SP Publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चालू घडामोडीवरील प्रश्न पाहणार आहोत, जे की येणाऱ्या तुमच्या प्रत्येक परीक्षेसाठी महत्त्वाचे असणार आहेत. तुमची कोणतीही परीक्षा असो मित्रांनो, प्रत्येक परीक्षेमध्ये करंट अफेअर्सवरती क्वेश्चन्स विचारले जातात, त्यासाठीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा मित्रांनो, पहिला प्रश्न आहे, जून 2025मध्ये उपसेना प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे उपसेना प्रमुख म्हणून जून 2025मध्ये? तर राजीव घई यांची नियुक्ती झालेली आहे. ऑप्शन क्रमांक आपला पहिला बरोबर आहे. मित्रांनो, तुम्ही सुद्धा आन्सर देण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमचा सुद्धा सराव होऊन जाईल. मित्रांनो, यावरती आपण काही महत्त्वाची माहिती काढलेली आहे, लक्ष द्या. जून 2025मध्ये लेफ्टनंट जनरल राजीव घई यांची भारतीय लष्कराच्या उपप्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, जनरल राजीव घई हे तेच भारतीय लष्करी अधिकारी आहेत ज्यांच्याकडे पाकिस्तानने ऑपरेशन सिंदूरमध्ये भारताच्या हवाई तळावर केलेल्या हल्ल्यादरम्यान युद्धबंदीसाठी संपर्क साधला होता. संरक्षण मंत्रालयाने जाहीर केले की लेफ्टनंट जनरल घई हे लष्करी ऑपरेशनचे महासंचालक म्हणून सध्या त्यांच्या भूमिकेत काम करत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, लष्कर प्रमुखवरती प्रश्न आला होता, तर त्यानुसारच आपण काही महत्त्वाची माहिती काढलेली आहे रिव्हिजनसाठी, तर लक्ष द्या आणि व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घ्या. तर भारताचे नवीन लष्कर प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे? तर कोण आहेत आपल्या भारताचे नवीन लष्कर प्रमुख? तर उपेंद्र द्विवेदी हे आहेत. संरक्षण प्रमुख कोण आहेत? तर अनिल चौहान आहेत. म्हणजेच CDS कोण आहेत आपल्या भारताचे? तर अनिल चौहान आहेत. भारतीय हवाई दल प्रमुख कोण आहेत? तर अमरप्रीत सिंग आहेत. भारताचे नौदल प्रमुख आहेत दिनेश कुमार त्रिपाठी. भारतीय तटरक्षक दल म्हणजेच ICGचे 26वे महासंचालक आहेत परमेश्वर शिवमणी. भारतीय लष्कराचे उपप्रमुख आहेत NS Rajasubramani आणि भारतीय हवाई दलाचे नवीन उपप्रमुख आहेत नर्मदेश्वर तिवारी. विद्यार्थी मित्रांनो, हे जे रिव्हिजनसाठी आपण इथं घेतलेलं आहे तर त्यावरती सुद्धा परीक्षेमध्ये प्रश्न येतो, त्यासाठी व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घ्या आणि तुम्हाला एकदम व्यवस्थितपणे लक्षात राहावं, समजावं यासाठी आपण हे इथं घेतलेलं आहे. तुम्हाला माझी शिकवण्याची पद्धत आवडत असेल तर पटकन व्हिडिओला लाईक करून टाका. चला, पुढचा प्रश्न आहे आपला, जून 2025मध्ये आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेच्या हॉल ऑफ फेममध्ये कोणत्या क्रिकेटपटूचा समावेश करण्यात आलेला आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणाचा समावेश करण्यात आलेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेच्या हॉल ऑफ फेममध्ये महेंद्रसिंग धोनी यांचा समावेश करण्यात आलेला आहे. ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे.
तर यावरती आपण काही महत्त्वाची माहिती काढलेली आहे, लक्ष द्या. माजी भारतीय कर्णधार महेंद्रसिंग धोनीचा 2025मध्ये आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेच्या हॉल ऑफ फेममध्ये समावेश करण्यात आलेला आहे. हा सन्मान मिळवणारे ते 11वे भारतीय क्रिकेटपटू आहेत. तर मग मित्रांनो, पहिले भारतीय कोण आहेत? तर बिशन सिंग बेदी हे आहेत आणि पहिली भारतीय महिला आहे मिताली राज. तर हे सुद्धा लक्षात ठेवा, यावरती सुद्धा परीक्षेमध्ये प्रश्न येतो. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कुणाला 2025ची जानेवारी ते मेपर्यंतची संपूर्ण करंट अफेअर्सची PDF हवी असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे. प्रत्येक परीक्षेमध्ये मित्रांनो करंट अफेअर्सवरती क्वेश्चन्स विचारले जातात, त्यासाठीच ही महत्त्वाची PDF असणार आहे. तर ज्यांना कुणाला आपली PDF हवी असेल त्यांनी 7020648236 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे PDF कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि हो मित्रांनो, PDF हे पेड PDF असणार आहे, तुम्हाला त्यासाठी पेमेंट करावं लागणार आहे. आणि त्याचबरोबर ज्यांना कोणाला 2024ची करंट अफेअर्सची PDF हवी असेल संपूर्ण वर्षभराची, तर ते सुद्धा अवेलेबल आहे. तुम्हाला PDF घेण्यासाठी 7020648236 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. चला पुढचा प्रश्न पाहूयात. चला पुढचा आपला प्रश्न पहा. जून 2025मध्ये भारतातील पहिले ई कचरा पुनर्वापर इको पार्क कोठे स्थापन केले जात आहे? तर हे कुठे स्थापन होणार आहे आपल्या भारतामध्ये? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे, तुम्ही सुद्धा आन्सर देण्याचा प्रयत्न करा. तर आपल्या भारतातील पहिले ई कचरा पुनर्वापर इको पार्क हे नवी दिल्ली या ठिकाणी स्थापन होणार आहे. तर पहा मित्रांनो, पर्यावरण मंत्री मनजिंदर सिंग सिरसा यांनी सोमवारी घोषणा केलेली आहे की दिल्ली सरकारने उत्तर दिल्लीतील होलंबी कलान येथे भारतातील पहिला इलेक्ट्रॉनिक कचरा ई कचरा इको पार्क विकसित करण्याचा प्रकल्प हाती घेतलेला आहे. या सुविधेमुळे दरवर्षी 51,000 टन ई कचऱ्यावर प्रक्रिया होईल आणि 350 कोटी रुपयाचा महसूल निर्माण होईल आणि त्याचबरोबर 1000 ग्रीन जॉब्स उपलब्ध होतील असे ते म्हणाले आहेत. चला पुढचा प्रश्न पहा. जून 2025मध्ये 3 महिन्यांसाठी भारतीय जीवन विमा महामंडळ म्हणजेच LICचे अंतरिम मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजे CEO म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तर यापैकी कोणाची नियुक्ती झालेली आहे? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे, सतपाल भानू यांची नियुक्ती झालेली आहे. LICचे अंतरिम मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजे CEO म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली 3 महिन्यांसाठी. तर पहा मित्रांनो, सतपाल भानू यांची भारतीय जीवन विमा महामंडळ म्हणजेच LICचे अंतरिम मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून त्यांची 3 महिन्यांसाठी नियुक्ती करण्यात आलेली आहे. सतपाल भानू हे LICच्या 4 व्यवस्थापकीय संचालकापैकी सर्वात वरिष्ठ आहेत. तर मग ते कोणाची जागा घेणार आहेत? तर ते सतपाल भानू हे सिद्धार्थ मोहंती यांची जागा घेतील.
इथे पहा मित्रांनो, LICचा उल्लेख झालेला आहे, तर त्याची स्थापना कधी झाली असाही प्रश्न परीक्षेमध्ये येऊ शकतो. तर 1 सप्टेंबर 1956ला LICची स्थापना झालेली आहे आणि याचे मुख्यालय हे मुंबई या ठिकाणी आहे, लक्षात ठेवा. चला नेक्स्ट क्वेश्चन, जागतिक ऊर्जा गुंतवणूक अहवाल 2025 नुसार जागतिक ऊर्जा गुंतवणुकीत कोणत्या देशाचा वाटा सर्वाधिक आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे, चीन या देशाचा वाटा सर्वाधिक आहे जागतिक ऊर्जा गुंतवणूक अहवाल 2025 नुसार. चला पुढचा प्रश्न पहा, कोणत्या राज्य सरकारने धनुषकोडी क्षेत्राला ग्रेटर फ्लेमिंगो अभयारण्य म्हणून घोषित केले आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणत्या राज्याने केलेले आहे धनुषकोडी क्षेत्राला ग्रेटर फ्लेमिंगो अभयारण्य म्हणून घोषित? तर इथे आपलं ऑप्शन क्रमांक तिसरा बरोबर आहे, तामिळनाडू या राज्याने केलेले आहे. पहा मित्रांनो, 2025च्या जागतिक पर्यावरण दिनानिमित्त तामिळनाडू सरकारने धनुषकोडी येथे एक मोठे फ्लेमिंगो अभयारण्य स्थापन केले आहे, जे राज्याच्या शाश्वत पर्यावरण धोरण आणि जैवविविधता संवर्धनाच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल आहे. हे अभयारण्य 524.7 हेक्टरमध्ये पसरलेले आहे. स्थलांतरित पक्ष्यांसाठी आणि सागरी जैवविविधतेसाठी महत्त्वाच्या अधिवासाचे संरक्षण करण्यासाठी हे अभयारण्य स्थापन करण्यात आले. तर लक्षात ठेवा ही माहिती. नेक्स्ट क्वेश्चन पहा, बॅडमिंटन टुर्नामेंट इंडोनेशिया ओपन 2025मध्ये पुरुष एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणी जिंकलेले आहे पुरुष एकेरीचे विजेतेपद बॅडमिंटन टुर्नामेंट इंडोनेशिया ओपन 2025मध्ये? तर याचे विजेतेपद हे ॲडर्स अँटोनसेन यांनी जिंकलेले आहे. ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे. चला पुढचा आपला प्रश्न आहे, भारतातील पहिले वंदे भारत देखभाल डेपो कोठे उभारले जात आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणत्या ठिकाणी उभारले जाणार आहे आपल्या भारतातील पहिले वंदे भारत देखभाल डेपो? तर हे राजस्थानमधील जोधपूर या ठिकाणी उभारले जाणार. ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे. तर पहा मित्रांनो, भारतातील पहिला वंदे भारत देखभाल डेपो हे राजस्थानमधील जोधपूर या ठिकाणी उभारला जात आहे, जो भारतीय रेल्वेसाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. जोधपूर विभागातील भगत की कोठी रेल्वे स्थानकाजवळ 167 कोटी रुपये खर्चून बांधण्यात येणारा हा अत्याधुनिक डेपो देशभरातील वंदे भारत एक्सप्रेस गाड्यांच्या वाढत्या नेटवर्कची देखभाल आणि कामकाज सुलभ करणार आहे. तर इथे पहा मित्रांनो, राजस्थान राज्याचा उल्लेख झालेला आहे. तर परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो की राजस्थान राज्याची राजधानी कोणती आहे? तर जयपूर आहे. मुख्यमंत्री कोण आहेत? तर भजनलाल शर्मा आहेत आणि राज्यपाल आहेत हरिभाऊ बागडे. तर लक्षात ठेवा ही माहिती.
विद्यार्थी मित्रांनो, रोज सकाळी 7 वाजता आपण करंट अफेअर्सचा व्हिडिओ अपलोड करणार आहोत. अजून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. आणि हो, रोज सकाळी 7 वाजता आपला व्हिडिओ पाहायला विसरू नका. चला पुढचा प्रश्न पाहूयात. 18व्या ब्रिक्स शिखर परिषदेचे आयोजन कोणता देश करणार आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणता देश करणार आहे 18व्या ब्रिक्स शिखर परिषदेचे आयोजन? तर हे आपला भारत देश करणार आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे. भारत 2026मध्ये ब्रिक्स शिखर परिषदेचे आयोजन करणार आहे. ही आपल्या भारताची चौथी वेळ असणार आहे मित्रांनो, जेव्हा तो या महत्त्वाच्या जागतिक कार्यक्रमाचे अध्यक्षपद भूषवणार आहे. यापूर्वी आपल्या भारताने 2012, 2016 आणि 2021मध्ये ब्रिक्स शिखर परिषदेचे यशस्वी आयोजन केलेले आहे. त्यानंतर आता 2026मध्ये 18व्या ब्रिक्स शिखर परिषदेचे आयोजन आपला भारत देश करणार आहे, लक्षात ठेवा. आणि मित्रांनो, 2025ची 17वी ब्रिक्स शिखर परिषद ही 6 आणि 7 जुलै 2025 रोजी ब्राझीलमधील रिओ the Janeiro या ठिकाणी होणार आहे. तर 2025च्या शिखर परिषदेचे आयोजन हे कोणत्या देशाकडे आहे? तर ब्राझील या देशाकडे आहे यजमानपद. आणि मित्रांनो, ही कितवी आवृत्ती असणार आहे याची 2025ची? तर 17वी आवृत्ती आहे. तर लक्षात ठेवा ही माहिती. तर विद्यार्थी मित्रांनो, हे झाले आजचे महत्त्वाचे प्रश्न. तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर पटकन व्हिडिओला लाईक करून टाका, तुमच्या मित्रांना सुद्धा व्हिडिओ शेअर करा. आणि त्याचबरोबर तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. आणि हो, ज्यांना कोणाला आपली 2024ची किंवा 2025ची करंट अफेअर्सची PDF हवी असेल तर त्यांनी 7020648236 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे PDF कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि मित्रांनो, PDF हे पेड PDF असणार आहे, तुम्हाला त्यासाठी पेमेंट करावं लागणार आहे. तर ज्यांना कोणाला PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.